शिरोळ तालुक्याच्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आणि माजी आमदार उल्हास पाटील यांच्या नेतृत्वाखाली राजर्षी शाहू विकास आघाडी आकारास आली. जिल्हा परिषदेच्या सात पैकी चार जागा आणि पंचायत समितीच्या चौदा पैकी दहा जागा जिंकून शाहू आघाडीनं निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित केलं. तर विरोधी महाविकास आघाडीला शिरोळ तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या दोन जागा आणि पंचायत समितीच्या चार जागांवर यश मिळालं. तर आलास जिल्हा परिषद मतदारसंघात प्रशांत शहापुरे यांच्या रूपानं भाजपला एक जागा मिळाली.
शिरोळ तालुक्यातील सात जिल्हा परिषद आणि चौदा पंचायत समितीच्या जागांसाठी चुरशीनं एकाहत्तर टक्के मतदान झालं. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आणि माजी आमदार उल्हास पाटील यांच्या नेतृत्वाखाली राजर्षी शाहू विकास आघाडी आणि माजी खासदार राजू शेट्टी, काँग्रेसचे नेते गणपतराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी, याशिवाय भाजप अशी शिरोळ तालुक्यात तिरंगी लढत झाली. आज निवडणूक निर्णय अधिकारी अर्चना नष्टे आणि तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांच्या मार्गदर्शनाखाली सकाळी दहा वाजता मतमोजणीला सुरुवात झाली. एकूण चौदा टेबलांवर एकोणीस फेऱ्यांमध्ये मतमोजणी पूर्ण झाली. त्यामध्ये यड्रावकर यांच्या नेतृत्वाखालील राजर्षी शाहू विकास आघाडीनं निर्विवाद वर्चस्व राखत उदगाव, दत्तवाड, अब्दुललाट आणि नांदणी अशा जिल्हा परिषदेच्या चार जागांवर विजय मिळवला. तर चौदा पंचायत समितीपैकी आलास, उदगाव, अर्जुनवाड, चिपरी, यड्राव, शिरढोण, अब्दुललाट, अकिवाट, दत्तवाड, टाकळी या दहा जागा जिंकल्या. महाविकास आघाडीनं दानोळी आणि यड्राव या दोन जिल्हा परिषद मतदारसंघात विजय मिळवला. तर पंचायत समिती निवडणुकीत दानोळी, कोथळी, गणेशवाडी, नांदणीमध्ये महाविकास आघाडीला विजय मिळाला. आलास जिल्हा परिषद मतदारसंघात mahadik गटाचे कार्यकर्ते प्रशांत शहापुरे यांनी विजय मिळवत भाजपचा एकमेव झेंडा फडकवला. काँग्रेसचे उमेदवार I I Patel आणि भाजपचे प्रशांत शहापुरे यांच्यात चुरशीची लढत झाली. त्यामध्ये अखेरच्या चार फेऱ्यात शहापुरे यांनी बाजी मारली. तर शिरढोण पंचायत समिती मतदारसंघातून मनीषा रणजित कदम विजयी झाल्या. त्या खासदार dhananjay mahadik यांच्या भगिनी आहेत. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी नगरपालिकेनंतर पुन्हा एकदा जिल्हा परिषद निवडणुकीत शिरोळ तालुक्यातून आपलं वर्चस्व सिद्ध केलंय.